नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जेमतेम 5 मंत्री जेलमध्ये जातील. त्यांच्यावरती जे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि त्याचं जे गांभीर्य पाहता हे भयानक आहे. 5 मंत्र्यासह इतर आमदार देखील भ्रष्टाचाराच्या कारणामुळे जेलमध्ये जाऊ शकतात आणि त्याची सुरुवात होऊ शकते. अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना बोलवून तंबी दिलेली आहे. तसंच या मंत्र्यांना देखील एकनाथ शिंदेनी तंबी दिलेली आहे. परंतु काही जरी झालं तरी या मंत्र्यांमुळे एकनाथ शिंदेचा पक्ष मात्र डॅमेज झालेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. <clears throat> बघा, 2020 साली शिवसेनेतनं बंडाचं निशाण घेऊन एकनाथ शिंदे यांनी 50 आमदार घेऊन गुवाहाटी गाठली आणि स्वतंत्र शिवसेनेची शिवसेना म्हणून त्यांनी घोषणा केली. उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे, बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना होती त्याचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रात पुन्हा सत्ता प्रस्थापित केली. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना बाजूला सारून एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळेस आपण व्हिडिओ पाहिले कसं टेबलावरती धिंगाणा घालत होते, दारू पिऊन नाचत होते हे आमदार महोदय. आणि बघा, त्याच आमदार महोदयांचं आज एक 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 प्रकरण बाहेर येत आहे. आता एकनाथ शिंदे यांचे कोण कोण मंत्री जेलमध्ये जाऊ शकतात, कोणाकोणावर भ्रष्टाचाराचे किती आरोप आहेत, सुरुवातीला आपण सुरुवात करूया औरंगाबाद पासून, संजय शिरसाटांपासून. समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट, संजय शिरसाटांवरती बघा बेकायदेशीर हॉटेल खरेदी, त्याच्यामध्ये पैसे आले कुठनं एवढे मोठे पैसे, हा देखील आरोप संजय शिरसाटांवरती आहे. तसंच इतर आरोप देखील संजय शिरसाटांवरती आहेत. बघा, घरामध्ये बेडरूम मध्ये दारू पीत, म्हणजे असा गलास पीत होते, त्यात दारू होती का काय पीत बसले होते आणि वरती पैशाची बॅग ठेवलेली होती. ती बॅग ठळठळीत आपल्याला सगळ्यांना दिसत होती. परंतु संजय शिरसाट म्हणले की ह्याच्यामध्ये पैसे नाही भाऊ, म्हणले त्याच्यात माझे कपडे आहेत, बायकोची माझे कपडे आहेत म्हणले. तसं त्यांनी उत्तर दिलं. परंतु पाहता बघा, तो व्यवस्थित जर आपण व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये संजय शिरसाट हे यांच्या बॅगेमध्ये पैशाची बंडलं असल्याचे आपल्याला दिसतंय. तसंच अनेक म्हणजे जमीन खरेदी घोटाळा असू द्या किंवा अजून काय असे अनेक प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप हे संजय शिरसाट यांच्यावरती झालेले आहेत. तर आता दुसरे मंत्री म्हणजे बघा, दुसरे मंत्री रायगड जिल्ह्यातले भरत गोगावले. आता भरत गोगावलेंनी तर घरामध्ये ओम फट स्वाहा असा कसा भला मोठा कार्यक्रम म्हणजे अंधश्रद्धेला खतपाणी म्हणजे जादू टोण्याचा कार्यक्रम घरात केलेल्याचा आपण फोटो सगळ्यांनी पाहिलं. शिवसेनेचे वसंत मोरे यांनी हा व्हिडिओ जारी केला, तसंच फोटो जारी केले होते की कशा पद्धतीनं भरत गोगावले हे घरात नको नको त्या पूजा करतात, तसंच भ्रष्टाचारामध्ये देखील त्यांचे हात कसे बरबडलेले आहेत हे देखील आपण पाहिलेलं आहे. आता त्यानंतर बघा दुसरे मंत्री म्हणजे संजय राठोड. आता संजय राठोड हे <clears throat> Uddhav Thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना बघा वनमंत्री होते, त्यावेळेस एक मुलगी बघा त्यांचेच गरोदर राहिली आणि तिला कशा पद्धतीनं मारून टाकलं गेलं हे आपण सगळ्यांनी पाहिलं आणि ते प्रकरण कशा पद्धतीनं दाबलं गेलं. चित्रा वाघ यांनी भला मोठा असा आरोप केले होते, काय काय म्हटले होते चित्रा वाघ, आणि बघा त्या चित्रा वाघ आता गप्प गार झाल्यात, कारण की संजय राठोड हे एकनाथ शिंदे बरोबर भारतीय जनता पक्षाच्या महायुती सरकारमध्ये आहेत, मंत्री आहेत. आता त्यांच्यावरती भारतीय जनता पक्षाचेच परिणय फुके यांनी आरोप केलेला आहे. मग आता सत्ताधारीच सत्ताधाऱ्यांवरती आरोप करायला लागलेले आहेत भ्रष्टाचाराचे. मग हे संजय राठोड देखील बघा भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये घरी जातील असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. आता तिसरे मंत्री म्हणजे कोकणातले बघा, ज्यांनी उद्धव ठाकरे यांना सोडून गेले म्हणजे योगेश कदम, म्हणजे रामदास कदम यांचे चिरंजीव रामदास कदम यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती स्तुती सुमन उधळत उद्धव ठाकरे यांच्यावरती टीकेची झोड उठवली होती आणि कशा पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली हे आपण पाहिलेलं आहे. रडून रडून सांगत होते, डोळ्याला झेंडू बाम लावून सांगत होते, डोळ्यातनं पाणी आणून सांगत होते की मला शिवसेना सोडायची नव्हती, याव त्याव म्याव म्याव करत होते. आता तेच रामदास कदम यांचा डान्स बार आहे मुंबईमध्ये आणि त्याच्यामध्ये 20-21 बारबाला पकडलेले आहे त्या वेश्या व्यवसाय करताना आणि त्यांचे चिरंजीव योगेश कदम हे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री आहेत. आता राज्यमंत्र्याचा डान्स बार आणि त्याच्यावर पोलिसांनी धाड मारली. आता हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये बघा, या देखील मंत्र्याचा राजीनामा घेतला जाऊ शकतो. आता दुसरे मंत्री उदय सामंत, उद्योग ऊर्जा कामगार म्हणजे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी देखील अनेक उद्योग केलेले आहेत, मुंबईत मधल्या अनेक जमिनींचा घोटाळा केलेला आहे, तर यांचे देखील विकेट पडू शकते. आणि हे 5 मंत्री जेलमध्ये जाऊ शकतात. अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांनी जर योग्य काम केलं तर हे पाचही मंत्री जेलमध्ये जाऊ शकतात. तसंच आता बघा, त्यांचे आमदार खासदार देखील वादाच्या भोवऱ्यात आहे, म्हणजे संदीपान भुमरे. आता या संदीपान भुमरेंनी ह्यांच्या ड्रायव्हरच्या नावाने 150 कोटी रुपयाची जमीन घेतली. आता एक ड्रायव्हर, त्याला 25,000 पगार आणि तो 150 कोटीची मालमत्ता कुठनं खरेदी करणार? आता ईडी, सीडी, बीडी हे कुठं गेलंय आता सगळं? हा आयकर विभाग हे कोणाची नोटीस नाही, फटीस नाही, काय नाही, हे कुठं गेले? हे देखील संदीपान भुमरे खासदार आहेत औरंगाबादचे, हे देखील जेलमध्ये जाऊ शकतात. तसंच बघा, त्यांचे जे दुसरे आमदार आहेत संजय गायकवाड, यांनी तर एका हॉटेलच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली गुंडासारखे, टावेल बनेल वरती चड्डी बनेल गँग म्हणून आदित्य ठाकरे यांनी टीका केली, हे देखील जेलमध्ये जाऊ शकतात. बघा, एकनाथ शिंदे यांचे अनेक आमदार खासदार जेलमध्ये जाऊ शकतात, तसंच मंत्री देखील जाऊ शकतात. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.